तू कहीं छोड़ के जाना बाद में आना, अरे यार.
बाई, पूर्ण गादी खराब करून टाकली बाबांनी पूर्ण.
हां. हम्म.
तुम्हाला मी सकाळ सकाळचं काय सांगितलं होतं काम?
काय काय?
मी आवरेपर्यंत मला माहेरी जायचंय का तुम्ही ती गादी आवरून ठेवसाल, उन्हामध्ये घालसाल.
हां. ही काय मी आता तुला जायचं आहे तर तू करून जायचं ना ते सगळं काम.
तर मोत्याला बसेल तर जागा राहील का संध्याकाळी?
आता जरी त्या मोत्याला नाही, पण तुझं काम आहे ना ते करायचं.
हा, माझं सगळं तुमचं काम आहे ते.
मग नाही, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, तू चालली ना?
चालले म्हणजे मग माझ्या कायमचं चालले काय? हा,
अरे बाई, तू तसं नाही म्हणत मी, तसं नाही मला म्हणायचं.
हे तुम्ही ना हे करा, पहिले उचलून टाका तिकडं.
हा बरं, आता तू चालली ना, तू जात मी नाही, तू चालली तर जाऊन ये.
तू चालले म्हणजे काय?
आणि मी हा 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 बरं, तुम्ही चालल्या ना तर आता तू मॅडम तुम्ही चालल्या ना तर जा, तर मी करून घेईल ते काय करायचं ते.
तुम्ही चालले का असं म्हणत जा. मग बायको मी तुमच्यावाले किती केले, मानपानाने बोलायचं बायकोला.
हा बरं, अरे हो हो बरं बरं, सॉरी, चुकलं मॅडम, बस चुकलं, चला.
चुकलं नाही, ते आवरून ठेवसाल आणि ते झाडून घेसाल.
बरं, अच्छा, हां तू हां हां आणि
आणि वांगे बटाट्याची भाजी केली, पोळ्या केले, भात केलाय, जेवण करून घेसाल आणि दवाखान्यात जाऊन येसाल.
हां अच्छा, बरं तू कधी येणार आहे तू?
मी 8 दिवसांनी येईन घरी.
बरं ठीक आहे. हं. जाऊन या, जाऊन ये.
आलं का लक्षात? बरं ठीक आहे. नाही नंदीबाला पाणी येईल का?
नाही नाही, हां बरं, हां अच्छा, हो हो हो.
पटापट आवरून घेसाल आणि घराकडे नीट लक्ष ठेवसाल आणि रिकामटे उद्योग करू नका.
आता काही वय आहे का आता आपले? माझं का वय आहे का आता हे रिकामे उद्योग करायचे काही? आणि तू का बरं अशी बोलली? तुला काही डाऊट आला का?
असं काय बोलले म्हणजे? हा, मला डाऊट आला म्हणून बोलले मी.
काय पण पण असे उद्योग करू कशाला? तू असं मनात का आणू नको, जेव्हा यायचं तेव्हा जायचो.
नक्की का?
हो जाय.
हा ठीक आहे. ते उचलून घेसाल पहिले, ते उन्हात घालसाल, ते झाडून घेसाल, त्याच्यानंतर ते पत्रे साफ करून घेसाल.
हा बरं, हां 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 बरं, भाडेकर, हां पाटील बाई ते, हां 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 अच्छा, हां हां बरं बरं, तिला सांगून दिले का तू?
भाडे करा ते पाटील बाई आहे ना, हा त्या पाटील बाईकडून आहे ना पैसे घेऊन टाकसाल. हा, 3 डिपॉझिट देईल नाही, अर्धे डिपॉझिट देईल, अर्धे घेऊन टाकसाल. 7,000 रुपये घेसाल आणि भाडाही घेसाल एक महिन्याचं. हा हा सांगितलंय 10,000 रुपये देणार आहे म्हणते.
तिला हां सांग, बरं ठीक आहे, तू जाऊन ये, लवकर जाऊन ये तू.
हा, आणि ते पैसे व्यवस्थित ठेवसाल कपाटामध्ये.
तब्येत बरी आहे ना तुझी?
मला ते काय झालं, हा ते पैसे व्यवस्थित ठेवसाल.
नाही का? बरं बरं, हा जाऊ जाऊन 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 ये तू, जाऊन ये.
जाऊन जाऊन नाही, मला जर आल्यावर कळालं ना तुमचं, पाहते मग मी.
मग बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
ला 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 ला. रामदास, अरे तू बोलवलं ना मला, कशाला बोलवलं?
अरे हां, जरा काम होतं थोडं, काम होतं तर आपल्याला तू म्हटलं होतं ते मागे काय म्हणून आपल्या जवळ आपला विषय, अरे पाखरू नाही का, पाखरूचं बोललो होता तू, हा तर आपला विषय नाही का झाला होता ती,
हा बोल ना मग. काय पण? हा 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 तुला पाखरू पाहिजे काय?
हा, आता काय माहिती आहे, बोलू का तुला?
हा.
आता ही बऱ्याच दिवसांनी गेली माहेरी.
हा हा हा
आता मग आता आपल्या मनात काहीतरी थोडा एन्जॉय, थोडं फार संधी साधून घेऊ.
हा हा म्हणजे संधी साधून घ्यायची.
आता काय, आता ती तिला काय म्हटलं मी, तुला जेव्हा यायचं तेव्हा ये, <laughs> असं करून टाकलं तिला.
<laughs> येऊच नको म्हणा.
ये आता, तू जेव्हा यायचं तेव्हा ये तिला म्हटलं.
हा हा.
हं? पण
पण मग या वयात होईल का तुला?
अरे तुला काय करायचे पाहू.
नाही नाही, मला मी आणून देतो, पण तुझा एन्जॉय झाला पाहिजे बस.
हं? हा. होईल नाही, मग एन्जॉयसाठी तर तुला बोलवलं आणि म्हणून तो कळला.
ताकद पाहिजे ना, तेवढी ताकद पाहिजे ना.
अरे ताकद, ताकद काय आहे ताकद? अरे आपोआप ताकद येते तिथं.
हा ना, येईल ना, मला काय फिकीर नाही.
मग हा, ये ते बरोबर.
हा, पण मग मला थोडेफार पैसे लागतील हा?
अरे देल, तुला खुश केलं म्हणजे बात ना. तुला एकदम खुश करेल एकदम.
आणू का?
हा, एकदम ये.
आणू का लगेच?
हा, लगेच लगेच ये जाऊ ना.
लगेच आणतो.
तुम्हीच का?
काय?
आप ही हो क्या?
हाँ, मैं हूँ.
अच्छा, आपने ही फोन किया था ना?
हाँ. हाँ, आपने फोन, मैंने फोन किया था.
वो नाना के पास.
हाँ, नाने के पास से.
हाँ हाँ हाँ.
तो आप ही क्या? आपका नाम सगीना?
हाँ, मैं ही हूँ ना. हाँ.
सगीना. फिर हाँ हाँ, बोलो बोलो.
ठीक है, इधर आइए. तो नाना भी है क्या?
हाँ?
नाना भी है क्या?
नाना, नाना नहीं, नाना नहीं.
तुम क्या बोल रहे हो, मेरे को समझ में नहीं आ रहा है.
वो नाना मेरा पार्टनर है.
अच्छा.
हाँ, नाना नहीं है, मैं अकेला है.
तुम ही अकेले हो क्या?
हाँ हाँ.
अच्छा.
हाँ. फिर
बताओ फिर आप.
तू अभी अभी तुम्हारा बोलो क्या है?
हम तो तुम कितना टाइम रुकने वाले हैं?
अभी हम ये देखो, मेरी औरत गईली, मैं के गईली वो.
हाँ. अच्छा.
वो क्या जल्दी आने वाली नहीं है.
नहीं है.
वो जब आएगी तब तब आएगी वो.
हाँ.
फिर देखेंगे भी. तो तुम कितने देर ठहरेंगे तो बोलो.
कुछ नहीं, मैं हमेशा के लिए ठहर जाऊंगी.
नहीं नहीं, हमेशा के लिए नहीं.
हाँ.
अरे बाप, हमेशा के लिए नहीं, ऐसा नहीं.
नहीं ना?
नहीं नहीं नहीं.
12,000 रुपये डाल दो.
12,000, अच्छा, कम नहीं कुछ?
हाँ. नहीं, कुछ नहीं.
10 10 10 दे लो, 10 10 ले लो.
10?
हाँ.
11 डाल दो बस.
बरं, अच्छा, ठीक.
11 डाल दो.
देखो वो आएगी, आएगी.
हाँ, आ गए, आ गए.
आ गए.
हाँ, 11,000 आ गए. ठीक. तुम्हारी बीबी कुछ बोलते नहीं क्या आप?
वो क्या बोलेगी, वो भी मेरे डोको के बहुत तान रहता है उनका. हाँ हाँ, अभी वो गई मैके गया, अभी क्या उसका तान नहीं, कुछ नहीं अभी.
बीबी का तान रहता है? हाँ ना.
एकदम एंजॉय करने का है अभी. हाँ, एंजॉय करने का है.
एंजॉय करने का. हाँ, बीबी के साथ एंजॉय नहीं होता है ना?
अभी तेरे को क्या करने का है उसके साथ एंजॉय हो ना हो?
नहीं, बताओ तो सही.
नहीं नहीं, ऐसा थोड़ा है वो.
मेरे को ऐसा थोड़ी नहीं, मेरे को बताओ तो सही.
अभी अभी क्या बोलने का? ये उसके साथ एंजॉय नहीं हो करके आपको बुलाया ना. हाँ हाँ, ऐसा है, ऐसा है.
अच्छा, बीबी से पेट नहीं भरता है क्या? अच्छा.
हाँ, वो तो क्या है, वो गई मैके अभी.
मायके चले गए क्या?
हाँ, वो मैके गई, वो कब आएगी क्या मालूम अभी.
अच्छा, कितना दिन हुआ तुम्हारा बीबी को जाके?
अभी अभी तो आज 2 दिन हो गए. दो दिन हो गए.
2 दिन हो गए. बस 2 दिन में तुम्हारा बीबी की याद आ गई कि दूसरे औरत की याद आ गया, आ जाता है ना?
अभी वो मत पूछो.
हाँ, तुम तुम्हारा बीबी से कितना प्यार करते हैं?
तू आए ना. बहुत करते, अभी क्या बोलने का?
बताओ तो सही.
बीबी से भी करेंगे अनुवाद, आपसे भी करेंगे.
नहीं नहीं, हमसे वो बाद में करो.
नहीं, हाँ,
आपके बीबी से कितना प्यार करते हो आप?
करेंगे ना, जितना उतना है उतना करेंगे हम जितना है.
जितना है उतना करेंगे. फिर ऐसा हम हमारे जैसे लोग को क्यों बुलाते हो तुम? तुम्हारा बीबी से प्यार करते हो तो.
बीवी से प्यार करते, अभी वो हमारा एंजॉय रहता है वो.
वो एंजॉय रहता है क्या?
और एंजॉय एंजॉय रहता है.
हाँ, बराबर बराबर.
हाँ,
कैसा है, दाल दाल भात घर में खा खा के वो, हाँ, दाल चावल खा खा के यह हो जाता है.
खा के वो. हाँ हाँ, आया सुन.
हाँ, कटाला आ जाता है ना.
हाँ, बरोबर आया ना समझ में. फिर काय को फिर काय को बोलने का?
हाँ, तो बिरयानी खाने के लिए बाहर जाते हो ना? अच्छा अच्छा, अभी इतने बुढ़े हो गए हो.
हाँ हाँ,
हाँ, आपसे काम होता है क्या?
मैं क्या बूढ़ा दिखता क्या अभी? हाँ?
हाँ, तो क्या बुढ़े तो बाल तो सफेद हो गए, काला कर लेते हो.
अरे वो क्या, अभी बच्चे, छोटे बच्चे की भी बाल सफेद होते हैं, मालूम है क्या?
हाँ, तो दाढ़ी खाता खाता वाइट हो गया अपना वाला पूरा.
अरे अब होते होते ना, अभी कुछ नहीं, अभी सब चलते हैं. तुमका बूढ़ा लगता है क्या?
काम होता है? जिम मारना आता है क्या?
हाँ जी, मारना है तो सब आता है अपन.
आता है क्या जिम मारना?
सब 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 कर, सब कर.
अच्छा, ठीक है ठीक है ठीक है. आता है ना?
आता है.
बीबी के पास ही नहीं तो जिम मारते आती है ना?
अरे आती है उसके पास भी.
उसके पास भी आती है क्या?
हाँ, उसके पास जी मार दे करके आपको बुलाया ना.
अच्छा,
हाँ, ऐसा फिर अभी तो चलो.
जाने का है क्या ऊपर?
हाँ, जाने का है ऊपर.
हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है.
ऊपर जाएंगे तो हम तुमको भी लेके जाएंगे ना साथ में.
मेरे को बहुत गर्मी हो रही है.
हाँ, अरे बाप, अरे बाप रे, अरे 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 थांब, अरे थांब, अरे बाप रे, अरे अरे हा, अरे नाही, अरे तू कधी अरे आहे ना, तू कधी आली तू?
काय काय नाही, बायकोच्या पास जाता का? नाही, बायकोला प्रेम नाही का? कधी आले म्हणजे?
अरे बाप रे, अरे अरे बाप रे, थांब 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 थांब.
लाज वाटली पाहिजे, लाज. लाज वाटली पाहिजे, लाज लाज. नाही नाही, लाज वाटली पाहिजे, लाज.
मला नाही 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 नाही, अजिबात नाही काही.
हिरो बनवून ठेवा राहता काय तुम्ही इथं? मग
राहू दे जरा थोडं, असं बरं वाटतं जरा थोडं. लय डोळ्यावर येतो सूर्य.
हा का?
हां, नाही नाही, नाही नाही, राहू दे ग.
लाज वाटली पाहिजे. का पाहिलं तो
तू कधी आली, तू कधी आली पण तू कधी आली?
म्हणजे दुसऱ्या बाई समोर चष्मा लावून फिरता. तुमची सगळी काम नाटकं पाहते मी.
काय काय झालं आता, काय केलं, काय केलं पण आता?
मी गेलीच नाही. काय केलं म्हणजे काय करत होत तुम्ही केव्हाचे?
अरे काय नाही तसं.
माझ्या बायको नाही घ्यायचे नेमकं नाही करतायत.
अरे
हा, जिम मारता येते ना दुसऱ्या बायांना, तोंडात दात नाही राहिले म्हातारे.
काय नाही. अरे अरे हा ना, बरोबर आहे.
लाज वाटली राहिलं, लाज.
अरे तुला का म्हातारे दिसू राहिले का तुला?
नाही नाही, म्हातारा झाला म्हातारा, तोंडात दात नाही राहिले पार.
मग हा, मग हा, बरोबर आहे. हा.
हा, बोचरा होऊन गेला पार, तरी लाज नाही सुधारली तू ना.
हा, बरोबर. हा,
डोक्यावाले पोरं झाले, जावई आल्या घरामध्ये, लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
अरे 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 बाप.
हा, आणि ते पैसे कुठे आहे?
हम्म. कोणते?
ते पाटील बाईचे.
ते पैसे दिले नाही तिने अजून. आता तू आल्यावर घेऊन टाक तिच्याकडून.
हा का?
हां.
हे पैसे कुठून आले तुमच्याकडं?
आ ते होते.
हो का?
हो.
हे पैसे उद्या असे उदामादा करायला ठेवले काय तुम्हाला?
नाही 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 नाही.
मग?
हां हां. काय होणार नाही, काय नाही, चुकलं पुढे काय होणार नाही असं काही.
काय होणार नाही?
तुला आता जसं झालं ना, घडलं नाही, तसं काय होणार नाही, काय नाही आता याच्या पुढे माफी कर.
काय होणार काय नाही, असं घडणार नाही, आमकं होणार नाही. तुम्हाला काम काय सांगितलं?
अरे बरं, ते करून घेईल मी.
ती गादी ती सोन्याची गादी, हा मोत्याची गादी, ती ती उन्हात घालायला लावली होती तुम्हाला.
हां हां हां. बरं, हां, घाली घाली ती.
तो जिना झाडायला लावला होता.
बरं, हा, बरं, सगळं करून घेतलं, तू बघून घे.
तुम्हाला ही मोत्याची गादी उन्हात घालायला लावली होती, जिना झाडायला लावला होता, आणि तुम्ही हे लोकांना 10-10 हजार रुपये देताय.
हा. बरं आता, बरं आता सगळं करेल मी, जाऊ दे, सगळं तू म्हणेल ते काम करेल मी.
हा,
चल जाऊ दे आता ते आता.
चला मग.
हां हां, चला. बरं का, याच्या पुढं काय होणार नाही आता, याच्या पुढं चूक होणार.
ते जिना झाडून काढा.
बरं, हां.
काही खरं नाही या माणसाचं माझ्या. बरं झालं मी गावावरून आली, नाही तर 10,000 लोकांच्या तोंडात गेले असते. मी एक एक रुपयासाठी तळतळ करत राहते माझ्या लेकरांसाठी. हम्म. ते माहेरवाल्यांना सांगून द्यायचं, बाबा तुम्ही जे आणि भेटून जा. हे बाबाचे असे उद्योग चालू आहे हे या वयात. काय आता काही माहेर जायचं नाही, हा रिकामटे उद्योग करत राहतो. आता माहेर जाणंच बंद माझं आलं. याच्याकडे नीट लक्ष राहू द्यावं लागल नाही का? झाल, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का हो?
अरे ते बंद आहे ना जरा.